राज्यामध्ये गुइलेन बॅरी सिंड्रोमचा आता चौथा बळी गेलेला आहे. पुण्यात आज एकाच दिवसात दोन रुग्णांचा मृत्यू झालाय. पुण्यातील Nanded सिटीमधील एका तरुणाचा मृत्यू झालाय, तर पिंपरी चिंचवडमधील आणखी एका तरुणाचा मृत्यू झालेला आहे. सर्वात आधी सोलापुरात एका तरुणाचा मृत्यू झाला, त्यानंतर पुण्यामध्ये सुद्धा आता दोन मृत्यू झालेले आहेत. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी बोलूया. ज्ञानेश्वर, खरं तर संपूर्ण राज्याची चिंता वाढवणारी अशी ही बातमी आहे, कारण मृत्यू आतापर्यंत Solapur आणि पुण्यात झालेले असले तरी तिकडे नागपूरपर्यंत शिरकाव झालेला आहे. राज्याच्या बाहेर सुद्धा जीबीएसचा शिरकाव होतोय.
बरोबर आहे, आपण बघितलं असेल तर gbs रुग्णांची संख्या वाढत असताना gbs बळी त्याची देखील आकडेवारी वाढताना बघायला मिळते. पहिला रुग्ण जो आहे तो Solapur जिल्ह्यातला होता, त्यानंतर आपण पुण्यात नांदोशी भागामध्ये दुसरा बळी गेल्याचं पाहिलं, त्यानंतर पिंपरी चिंचवडमध्ये एक बळी गेला आणि आता जी माहिती मिळते Nanded गावामध्ये देखील gbs एक बळी गेलेला आहे. एकूण अलीकडच्या काळातला जर gbs मृत्यूचा आपण आकडा बघितला तर राज्यातला तो चार रुग्णांचा झालेला आहे. Nanded गावातल्या विहिरीचं पाणी जे दूषित आहे असं वारंवार सांगितलं जात आहे, तिथल्याच दूषित पाण्यानं जवळपास तीन जणांचा बळी गेल्याची शक्यता आहे. कारण सोलापूरमध्ये जो राहणारा माणूस होता सोलापूरचा, तोही यापूर्वी काही कालावधीसाठी या Nanded गाव परिसरात असलेल्या धायरी या ठिकाणी वास्तव्याला होता, तिथून तो सोलापूरला गेला होता.
हो,
त्यानंही इथल्या Nanded गावातल्या विहिरीतलं पाणी पिलं होतं. अर्थात त्याच्यासोबत जे दोन आणखी रुग्ण Nanded गावातले आणि जवळच असलेल्या नांदोशी गावातले आपल्याला बळी गेल्याचं पाहायला मिळतंय, त्यांनी देखील याच विहिरीचं पाणी पिलेलं आहे आणि त्यामुळे हॉटस्पॉट ठरलेली ही सगळी जी इकडची विहीर आहे तिथून हा जो रोग आहे तो जास्त वेगानं पसरतोय आणि तिथून पाणी पिणारी जी लोक आहेत त्यांच्यामध्ये सध्या भीतीचं वातावरण निर्माण झाल्याचं बघायला मिळतंय. वारंवार शुद्ध पिण्याचं पाणी मिळावं अशा पद्धतीची मागणी स्थानिकांकडून केली जाते, मात्र अजूनही युद्ध पातळीवरती कुठली जी उपाययोजना करण्यासाठीची प्रक्रिया आहे ती सुरू झाल्याचं बघायला मिळत नाही. अगदी जुजबी ज्या गोष्टी आहेत त्या ठिकाणी होताना बघायला मिळतात, जसं की विहिरीमध्ये क्लोरीनचं पावडर मिसळलं जाणं असेल किंवा एकूण ज्या अतिवेगानं गोष्टी अपेक्षित आहेत त्या घडताना अजूनही दिसत नाही.
तर खरं आहे ज्ञानेश्वर, पुण्यामध्ये आज एकाच दिवसात दोन रुग्णांचा मृत्यू झालेला आहे. काय करू काय करू काय करू आपल्यासोबत राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. आबिटकर सर, स्वागत आहे तुमचं पुढारी न्यूजमध्ये. खरं तर आतापर्यंत चार जणांचा जीबीएसमुळे राज्यामध्ये मृत्यू झालाय, त्यात पुण्यातल्या तीन केसेस आहेत, चौथी केस सोलापूरची आहे, मात्र gbs हा पुण्यातच झालेला होता. ती एक विहीर हॉटस्पॉट ठरते. काय नेमका निर्णय होतोय त्या विहिरी संदर्भात, काय कारवाई केली जाते, कशा प्रकारे या जीबीएसला आळा घातला जाणार आहे?
नाही, Pune महानगरपालिकेला याबद्दल सूचना दिलेल्या आहेत. Pune महानगरपालिकेच्या यंत्रणेच्या माध्यमातून त्या विहिरीवरचे पाणी जे पाण्याचा वितरण जे आहे त्याच्याबद्दल योग्य त्या उपाययोजना करण्यासाठी सूचना आयुक्त आणि त्यांची टीम अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करते. हा एक पहिला भाग. जीबी सिंड्रोमचे पेशंट्स जे आहेत ते यापूर्वी सुद्धा आपल्याकडं अनेक वेळेला म्हणजे आपल्याकडं राज्यभरात देशभरामध्ये आढळत आहेत. जीबी सिंड्रोमचे पेशंट्स हे एकतर मुळात हा संसर्गजन्य रोग नसल्यामुळं प्रतिकार शक्ती कमी झाल्यानंतर याचा शिरकाव होतोय. त्यासाठी यापूर्वी सुद्धा आम्ही आरोग्य विभागाच्या वतीने जे आवाहन केलंय त्याची आपली काळजी घेतल्यानंतर निश्चितपणाने या आजाराला घाबरण्याचं कारण नाही.
हम्म परंतु सर कसं आहे, आता तुम्ही म्हणताय की हा जो रोग आहे तो अशा प्रकारे पसरत नाही, पण तो आता नागपूरपर्यंत गेलाय, महाराष्ट्राच्या बाहेर तिकडे पश्चिम बंगालमध्ये सुद्धा तीन जणांचा मृत्यू झालाय. याचा प्रसार नेमका कशा प्रकारे होतोय, नेमका का प्रसार होतोय, त्याचं काय कारण आहे?
माझी विनंती आपल्या मार्फत सगळ्या सर्व नागरिकांना आहे की जीबी सिंड्रोम हा जो अनेक आजार आपल्याकडे आहेत की ज्या आजारांना आपण एक नागरिक किंवा एखादा पेशंट त्याचे अनेक असतात, तशाच पद्धतीने अनेक आजारांपैकी जीबी सिंड्रोम हा आजार आहे की ज्या आजारामध्ये अनेक पेशंट्स आपल्याला देशभरामध्ये आढळतील.
बरं
आपण कोरोनाच्या एकूण साथीनंतर मात्र प्रत्येक गोष्टीची आपण काळजी इतकी घेतो की त्यामुळे जीबी सिंड्रोमची सुद्धा साथ येईल का अशी एक भीती वाटते माणसांना. असं नाही आहे.
बरं
दुर्दैवानं जे पिंपरी चिंचवड आपण दुर्दैवानं जे पुण्यामधली जी विहीर होती त्या विहिरीच्या परिसरातले जे काही पेशंट आढळले ते थोडा तिथल्या स्थानिकच्या प्रशासनानं सुद्धा आवश्यक ती उपाययोजना घेण्यामध्ये थोडीशी कुचराई केली, त्याचाही भाग आहे. पण इतर ठिकाणी आपण जर बघितलं तर पेशंट्स आजच नाही, याच्यापूर्वी सुद्धा तुम्ही जर बघितलं तर सगळ्या रेप्युटेड हॉस्पिटल्समध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या दर महिन्याला पाच दहा केसेस ह्या जीबी सिंड्रोमच्या ऑलरेडी ऍडमिट होत आहेत, त्या अगदी चांगल्या पद्धतीने बऱ्या होत आहेत, हे सगळीकडे चालू आहे.
हम्म बरं आबिटकर सर, कसं आहे, आपण ज्या विहिरीचा उल्लेख वारंवार करतोय ना, तिथल्या नागरिकांशी जेव्हा पुढारी न्यूजनं संवाद साधला होता अगदी सुरुवातीला, तेव्हा त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही अगदी आधीपासून पाठपुरावा करतोय की या विहिरीचं काम व्हावं, विहिरीची स्वच्छता व्हावी, मात्र आतापर्यंत ते झालेलं नाहीये.
त्यामुळे माझी विनंती
यासाठी दोषी कोणाला धरायचं आणि दोषी धरल्यानंतर नेमकी काय कारवाई होणार आहे?
खरं तर दोन भाग आहेत की ती नवीन सगळी शहरात समाविष्ट झालेली गाव आहेत आणि त्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं अजून वॉटर ट्रीटमेंट प्लांट व्हायला पाहिजे तो झालेला नसल्यामुळे सुद्धा ती उद्भवू शकणार नाही किंवा झाला असेल असं एकूणच आमच्या सगळ्या एक्सपर्ट टीमचं त्याच्यामधलं मत आहे. परंतु त्याच्याबद्दल महानगरपालिकेच्या आयुक्त आणि सगळी टीम अतिशय चांगल्या पद्धतीने यावरती उपाययोजना करते आणि ते आटोक्यात सुद्धा आले. आता पहिल्यापेक्षा पेशंटची संख्या कमी आली. दुर्दैवाने एक दोन जे दोन दोन मृत्यू झाले, परंतु आता पेशंट्स आटोक्यात आलेत आणि आता याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीनं महानगरपालिकेची टीम काम करते, हा एक भाग. परंतु या निमित्तानं एक विषय आमच्या सर्वांच्या निदर्शनास आला. काल सुद्धा मी आरोग्य मंत्रालयामध्ये बैठक घेतली. राज्यामध्ये अशा पद्धतीची परिस्थिती उद्भवूच नये किंवा उद्भव उद्भवली तरी सुद्धा त्याच्यावरती योग्य त्या उपाययोजना केल्या पाहिजेत. त्यासाठी राईट मॉनिटरिंग तीन टीमचं महत्वाचं आहे. एका बाजूला आरोग्य विभागाची यंत्रणा, दुसऱ्या बाजूला स्थानिक स्वराज्य संस्था, मग त्या महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा, कारण पाणी हे प्रदूषणाचं मुख्य स्तोत्र सुद्धा होऊ शकते.
बर
दुर्दैवानं म्हणजे बऱ्याचशा आजारांचं मुख्य स्तोत्र सुद्धा होऊ शकते. यासाठी जे काही राईट मॉनिटरिंग व्हायला पाहिजे.
बरं सर, एक शेवटचा प्रश्न असा आहे की पुढारी न्यूजने एक एक्सक्लुझिव्ह बातचीत केलेली होती जे रुग्ण आहेत gbs त्यांच्यासोबत, त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की मी आतापर्यंत चार ते साडेचार लाख रुपये खर्च केलेत, ते रुग्ण अजूनही अंथरुणावरच होते, आता आपण सरकारी रुग्णालयामध्ये जाण्याचा सल्ला देतोय, मात्र ते पहिले रुग्ण होते, त्यांनी केलेल्या खर्चासंदर्भात सरकारने काही निर्णय घेतलाय किंवा तो घेतला जाईल असं काही आश्वासन तुमच्याकडून?
यापूर्वी सुद्धा आपण महात्मा फुले आरोग्यदायी योजनेमध्ये दोन लाख रुपयापर्यंतची मदत देतोय. Pune महानगरपालिकेमध्ये सुद्धा आदरणीय अजितदादांनी त्याच दिवशी सव्वीस जानेवारी दिवशीच घोषणा केली की एक लाख रुपयाच्या ऐवजी दोन लाख रुपये ग्रामीण शहरी आरोग्य योजनेमधनं घोषित केलेले आहे.
हम्म
मुख्यमंत्री सहायता निधीमधनं सुद्धा आपण त्यांना मदत करतोय. आणि माझी फक्त सर्व नागरिकांना एवढीच विनंती आहे की आपल्या सगळ्या शासनाच्या सर्व शासकीय हॉस्पिटल्समध्ये आणि त्याचबरोबर आमचे जे काही महात्मा फुले आरोग्यदायी योजनेचे जे काही सगळी पॅनेल एम पॅनल हॉस्पिटल असतील त्यामध्ये सर्व नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा अशी विनंती मी आपल्या मार्फत करतो.
बर हम्म बरं, धन्यवाद प्रकाश आबिटकरजी, तुम्ही पुढारी न्यूजशी ही सविस्तर बातचीत केली त्यासाठी.